नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज भेंडीपासून र-, रेसिपी आणलेली. छान अशी भेंडी मी कापून घेतलेली आहे. पहा तुम्ही, मस्त अशी उभी कापलेली आहे आणि स्वच्छ धुवून पुसून आणि मग कापून घेतलेली आहे. व्यवस्थितच आपल्याला अशा तुकडे करून घ्यायचे, लांबडे लांबडे, आणि त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बघायची. पहा त्याच्यासाठी काय लागणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि दोन टॅमॅटो घेतलेले आहे. दोन टॅमॅटो याच्यासाठी घेतलेले आहे कारण आपल्याला पुरीबरोबर लग्न मंडपात किंवा असे काही फंक्शन असतं तशी बनवतात, अशी आपल्याला भाजी बनवायची आहे, छानपैकी चिकट न होणारी. आता कांदा आपण छान उभा कापून घ्यायचा आहे, सगळं उभं कापायचं आहे आपल्याला. कांदा टॅमॅटो सगळं असं छान उभंच कापून घ्यायचं आहे. जशी आपण भेंडी कापले तसंच आपल्याला कांदा टॅमॅटो कापून घ्यायचा आहे आणि अजिबात चिकट न होणारी भेंडी आपल्याला तयार करायची आहे. कारण आपण लग्नाच्या पंक्तीला बसतो किंवा असं काही आपल्याकडे कार्यक्रम असतो, त्याच्यामध्ये आचारी लोकं म्हणा किंवा कॅटरेजवाले म्हणा म्हणा भेंडी बनवतात, तशी आपल्याला भेंडी बनवून घ्यायचे, कारण अजिबात चिकट न होणारी आणि आपण तेल कमी वापरून अशी भेंडी बनवणार आहे. ते लोकांचं तेल भरपूर असतं. पहा मी एक पॅन ठेवलेला आहे असं गॅसवरती आणि थोडं तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये दोन चमचे एवढे. आता आपल्याला त्याच्यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे भेंडी. तेल गरम होतंय त्याच्यामुळे मी थांबली आहे थोडी वेळ. आणि आता आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिऱ्याने त्याचा खमंगपणा खूप छान येतो त्याच्यामध्ये, भेंडीमध्ये. आता फास्ट गॅस करून घेतलेला आहे, जिरं छान झालेलं आहे, तडतडलेलं आहे. आता भेंडी घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. भेंडी अशी उभी कापल्यानंतर खूप सुंदर तर होते, पण ते खायलाही मस्त लागते. अशी सगळी आपण छान अशी हलवत राहायचे जोपर्यंत भाजून होत नाही आणि शिजून होत नाही तोपर्यंत हलवत राहायचे आपल्याला, कारण त्याच्यात आपल्याला अजिबात पाण्याचा अंशही जाऊन द्यायचा नाही. कांदा टॅमॅटो ह्याचा थोडंसं पाणी निघतं, ते आपल्याला अजिबात आता टाकायचं नाही आहे. तसं फक्त आपल्याला याच्यामध्ये छानपैकी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता भाजून अशी सारखी हलवत राहायचं आहे आपल्याला मध्ये मध्ये, म्हणजे खाली चिकटणार नाही ती आणि तेलही कमी लागेल आपल्याला अशी भाजत राहिली थोडी थोडी. भेंडी खायला मस्तच लागते आणि सगळ्यांना आवडते भेंडी ही. पुरीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा. अशी भेंडी केली का दोन चपात्या तुम्हाला जास्तच जाणार, मला तर असं वाटतंय, कारण अशी छान भेंडी होणार आहे आपली. आता दुसरं एक पॅन ठेवून घेतले मी गॅसवरती आणि त्याच्यात जिरी मोहरी असं घातलेलं आहे, कारण आपल्याला दुसरीकडे हिंग घालून घेतला आहे, दुसरीकडे मला तडका द्यायचा आहे त्याचा आणि नंतर भेंडी त्याच्यात आपल्याला घालायची आहे. अद्रक लसूण आणि हिरवी मिरची मी वाटण करून घेणार आहे, जास्त कोथिंबीर घालणार आहे त्याच्यामध्ये. पहा अशी आपल्याला करून घ्यायची. आता कांदा उभा कापलेला आहे, टोमॅटोही उभा कापलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि छान आपल्याला परतवायचा आहे जोपर्यंत लाल नाही होत. आणि त्याचं सगळं पाणी आपल्याला हे करून घ्यायचं आहे, सोकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये घोळून. असा पिंक कलरचा कांदा आणि टॅमॅटो चांगला एकजीव करायचा आहे. बाजूला मी भेंडी ठेवलेली आहे, ती सुद्धा मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकणार नाही ती. पहा असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मी मसाला वाटून घेते. आता कांदा छान झालेला आहे लाल मस्त. आता आपल्याला घालायचा आहे टॅमॅटो. टॅमॅटोही असाच आपल्याला परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, जोपर्यंत मऊसूद होत नाही तोपर्यंत. भेंडीला असं चिकट न होण्याचं कारण हेच आहे का आपण टॅमॅटो आणि कांद्याचं पाणी सोकल्यानंतरच घालायचं, नाहीतर तोपर्यंत घातलं तर कांदा आणि टॅमॅटोच्या पाण्याने चिकटपणा येतो त्याला. म्हणून आपल्याला असं बाजूला भेंडी छान खरपूस भाजून शिजवून घ्यायचे. आपला टॅमॅटो आणि कांदा तोपर्यंत परततोय तोपर्यंत आपलं वाटण करून घ्यायचं आहे. वाटणही छान झालेलं आहे. पहा आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये हिरवं वाटण, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर भरपूर घातलेली आहे. आणि बारीक वाटायचं नाही आहे आपल्याला, असं मोठं मोठंच ठेवायचं आहे, त्याचा छान स्वाद येतो त्याच्यामध्ये. भेंडी अनेक प्रकारे करतात, त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे. पण हा भेंडीचा प्रकार खूप छान अप्रतिम होतो, कारण बरेच लोक हे अशीच भेंडी मसाला करून कार्यक्रमात म्हणा किंवा काही असं सणवार असला, कोण पाहुणे आले तर असा भेंडी मसाला करून छान लागतो. आता हळद घालून घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि आपलं लाल तिखटही घालून घेतलेलं आहे छानपैकी. आपल्याला आवडीनुसार घालायचं आहे, गरम मसाला घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार सगळे मसाले घालायचे, कारण मी थोडा दोन तीन मिरच्यासुद्धा त्याच्यात घालून घेतलेल्या आहे. आता हे सगळं एकत्र करायचं आहे. आपली भेंडी तिकडे छान खरपूस भाजून होत आहे. मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार, सगळ्या मसाल्याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपले मसाले आपल्यालाच माहिती असतात, दुसऱ्यांना किती तिखट आहे हे माहिती नसतं, म्हणून आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं सगळं मीठ वगैरे घोळून घेतल्यानंतर थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि त्या मसाल्याला अप्रतिम अशी वाफ देऊन घ्यायची आहे. छान अशी वाफ बसल्यानंतर एकदम खमंग छान असा आपला तो मसाला घोळवून सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला त्याचा अप्रतिम स्वाद येणार आहे. आपली भेंडी आता तिकडे शिजून रेडी झालेली आहे, खरपूस भाजून शिजून झालेली आहे रेडी. भेंडीचा कलरसुद्धा तसाच्या तसा राहिलेला आहे, अजिबात भेंडीचा कलर बदललेला नाही आहे. आणि आपण अशा रीतीने भेंडी बाजूला शिजवून घेतली तर भेंडीचा कलर अजिबात डाऊन होत नाही, तसंच्या तसा हिरवागार असा कलर राहतो आणि खरपूस भाजून होते आणि चिकट अजिबात होत नाही. फार असं आपण करून बघा अशी भेंडी, तुम्हाला नक्कीच भेंडी आवडेल ही. आणि माझ्या पद्धतीने करून बघा, कारण आमच्या इकडे अशी भेंडी केली तर दोन चपात्याच्या ऐवजी तीन चपात्याही खाल्ल्या जातात आणि वरण भातासोबत म्हणा, तोंडी लावायला म्हणा, अशी करून पहा तुम्ही. आपली भेंडी आता रेडी होणार आहे. त्याच्यामध्ये आता मी एक ट्रिक घालणार आहे. छान असं थोडंसं आंबटासाठी मी थोडं कोकम भिजून घेतलेलं होतं, ते घालणार आहे असं तोडून, म्हणजे त्याच्यामध्ये चिकटपणा तर राहणारच नाही, पण कोकमाचा पण इतका मस्त सुगंध येतो त्याच्यामध्ये, आपल्याला खाताना आंबट थोडंसं आंबट असं छानच लागतं. पहा असं करून तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा करा मैत्रिणींनो. मस्त भेंडी होणार आहे, माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. आणि थोडीशी आता मी वाफ घेऊन घेते पहा, म्हणजे वाफेने सगळा मसाला म्हणा किंवा कोकम म्हणा छान त्याच्या भेंडीमध्ये त्या सगळं उतरेल आणि अप्रतिम अशी आपली भेंडी तयार होईल. पहा छान झालेली आहे भेंडी. आता आपण वाढून घेऊ खाण्यासाठी. आणि पहा लुसलुशीत अशी झालेली आहे, अजिबात चिकटपणा त्याच्यामध्ये वाटत नाही आहे. अशी भेंडी आपण करून घेऊ शकता तुम्ही आणि खायला तेवढीच छान अप्रतिम लागणारी भेंडी आपल्याला मी वाढून घेणार आहे. सुंदर तर झालीच आहे पण अप्रतिमही झाली आहे, छान झाली. आता आपण मी गॅस बंद करते आणि आता वाढून घेते खायला. पहा एका बाउलमध्ये घेतलेली आहे वाढून, किती सुंदर कलर दिसतोय त्याचा, अजिबात कलर तसून तसा राहिलेला आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.